shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. संघर्ष प्रतिष्ठान व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या वतीने आयोजित गौरव सोहळ्यात नगर शहर व जिल्ह्यातील रील्स क्रिएटरचा सत्कार आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते करण्यात आला. नगर व जिल्ह्यात अशा प्रकारे पहिल्यांदाच उपक्रम संपन्न झाला. संघर्ष प्रतिष्ठानच्या वतीने जिल्ह्यातील रील्स क्रिएटर यांना एकत्रित करत सामाजिक बांधिलकी जोपासण्याचा हा अतुलनीय उपक्रम आहे. सध्या सोशल मीडियाच्या दुनियेमध्ये रील्स क्रिएटरचे खूप मोठे महत्त्व आहे. आज सर्वांच्या हातात इंटरनेट पोहोचले असताना सोशल मीडियावर रील्स जबाबदारीने टाकणे महत्त्वाचे आहे. ज्याचे समाजातील निरीक्षण चांगले आहे तोच चांगले क्रिएशन करू शकतो. रील्समध्ये जे दिसते तेच रील्समध्ये सध्या मोठ्या प्रमाणात अनुकरण केले जाते. म्हणून नगर जिल्ह्यातील रील्स क्रिएटर यांनी आपल्या रील्सच्या माध्यमातून सामाजिक संदेश देत आपल्या शहराचे व जिल्ह्याचे ब्रँडिंग करावे. त्याचबरोबर रील्स क्रिएटर यांनी लाईक फॉलो पुरते मर्यादित न राहता सोशल मीडियाच्या माध्यमातून आपल्या स्वतःच्या व्यवसायासाठी देखील पुढे जावे. याकडे व्यावसायिकदृष्ट्या पाहता आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी हातभार लावावा. या माध्यमातून योग्य दिशा मिळाल्यास रोजगार निर्मिती होऊन अनेक लोक घडले जातील. सोशल मीडियाचा योग्य पद्धतीने वापर करत आपण सर्वजण मिळून समाजामध्ये चांगले काम करण्याचा संदेश आमदार संग्राम जगताप यांनी दिलाय. एटीएममध्ये पैसे काढण्यासाठी गेले असता विश्वास संपादन करून त्याच्याकडील कार्ड घेऊन परस्पर चाळीस हजार रुपये काढून घेऊन फसवणूक केली. ही घटना शनिवारी दुपारी दोन वाजेच्या सुमारास नेवासकर पेट्रोल पंप शेजारी एटीएममध्ये घडली आहे. महारुख भिकाजी श्रॉफ असे फसवणूक झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या प्रकरणी बी एन एस कलमानुसार कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास police head constable V Sonawane करत आहेत. बुऱ्हाणनगर येथे एकाने राहत्या घरात गळफास घेऊन आत्महत्या केली. ही घटना शनिवारी घडली. संदीप लहानू कर्डिले असे आत्महत्या केलेल्या व्यक्तीचे नाव आहे. याबाबत भारतीय न्याय संहिता कलम एकशे चौऱ्याण्णव नुसार भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे. दोघा भावांसह मित्राला चौघांनी मारहाण केल्याची घटना नागापूरच्या आदर्शनगर येथे घडली आहे. धारदार शस्त्रांनी केलेल्या मारहाणीत संग्राम भाकरे हा जखमी झालाय. जखमी संग्रामवर रुग्णालयात उपचार सुरू असून त्याने दिलेल्या जबाबावरून M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. निलेश तरटे, सूरज कोलते, अनवर सय्यद, सूरज वेगे अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावे आहेत.
नगर शहरात मागील वर्षी अनेकांना चिकनगुन्याची लागण झाली होती. यावर्षी या आजाराची लागण होऊ नये यासाठी महापालिकेच्या आरोग्य विभागाच्या वतीने कंटेनर सर्वेक्षण सुरू करण्यात आले. बांधकामे सुरू असलेल्या ठिकाणी साचलेल्या पाण्यात डेंगीचे डास आहेत का याची पाहणी करण्यात येत आहे. भंगाराचे दुकान, टायर पंक्चरचे दुकान याची देखील तपासणी करण्यात येत आहे. घरात किंवा घराबाहेर आवारात जर साचलेल्या पाण्यात डेंगी आजाराचा प्रादुर्भाव करणारे एडिस इजिप्तचे डास आढळले तर संबंधित नागरिकांना आर्थिक दंड करण्यात येणार आहे. तसे आदेश आयुक्त डांगे यांनी महापालिका कर्मचाऱ्यांना दिलेत. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.